आणि दुसरी गोष्ट, हे गणपती बाप्पाला नैवेद्य. आता जो मोदकाचा नैवेद्य ठेवला ना, हा मोदकाचा नैवेद्य मात्र एक तर पहिल्या दिवशी आणि एक शेवटच्या दिवशी असतो मोदकाचा नैवेद्य. बासमती जे नैवेद्य असतात ना ते मात्र लहान मुलांना जे आवडतं ते गुलगुले, भजे, साखरपान नाही का ते आपले काय म्हणतात खोबरं किसून सुंठवडा वगैरे, असं लहान मुलांना जे आवडन ते नैवेद्याला द्यायचं. दररोज वेगवेगळं, दररोज वेगवेगळं. आणि शेवटच्या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी मोदकाचं नैवेद्य द्यायचं. हां हां, म्हणून या निमित्ताने देते. आता दुसरी गोष्ट का, सगळ्यांच्या नशिबाची सगळ्यांची दोषबाधा मात्र गणपती बाप्पाला आपल्या शरीरावरती आकर्षित करायची. लोह चुंबकासारखं आहे, लोह चुंबकासारखं. म्हणून सगळ्याची दोषबाधा गणपती बाप्पा आकर्षित. आता दिवाळी एकाचीच आहे का सांगा? दिवाळी एकाचीच आहे का? दिवाळी सगळ्याची का नाही? मग सगळ्यांच्या नशिबाची संचिताची मलिनता गेली पाहिजे का नाही? मग त्याच्याकरता मात्र आता इकडे गणपती बसवा, आता इकडे गणपती बसवला, आपण सगळे गणपतीचे बघताय, आपण येऊ बरोबर. आता जे आश्चर्य पावशेर घेतं ते का आलं इकडे? पण मग आता असं होईल वा, तुम्ही जर म्हणले ना वा गणपती बाप्पा एकच नंबर हो, डेकोरेशन एकच नंबर आहे, हां असं म्हणले हो, ते आचार्य पावशेर घेणारी बी मात्र पोटभर घेऊन येतील, पण जोकडे खात खात येतील गणपती बाप्पा समोर, गणपती बाप्पा बरं जायला आले. त्या निमित्ताने गणपती बाप्पा त्यांची दोष बाधा काढून घेईन ना. दादा याच गोष्टी अगदी सत्य झाल्या बरं. एक जण मात्र इतकं फुल दारू पेलं होतं, जकडे घेत घेत आलं गणपती बाप्पा समोर, आणि गणपती बाप्पा समोर गणपती बाप्पा हा शेवटचा दिवस माझा आता. तिथं दुसऱ्या दिवसापासून दारू सुटून गेली, ते मला मरून जाईल पण दारू खाणार नाही. म्हणून हा एक योगायोग आहे, म्हणून डेकोरेशन करतो आपण. आणि गणपती बाप्पाच्या समोर दररोज वेगवेगळं नैवेद्य त्या पद्धतीनं जे देतो, तर लहान मुलासह सगळ्यांनी मात्र त्या ठिकाणी आरतीच्या निमित्ताने नैवेद्याचा प्रसाद घेण्याकरता यावं, त्याच्याकरता मात्र. आणि मग आता गणपती बाप्पा बुडवल्यानंतर आता इथंही मात्र ते पानाची माळ घातली ना, पानाची माळ मात्र आता घालायची नाही, फुलांच्या माळी घालायच्या. आणि या पाना फुलांच्या काँग्रेसच्या पानाची सुद्धा, काँग्रेसच्या पानाची कुठल्याही फुलांच्या असू द्या, पानं फुलं, हे तरुडाचे फुलं, या तरुडाच्या शेंगा, हे तरुडाचे, आता हे तरुड सुद्धा मात्र औषधी बरं का, हे याच्यामध्ये 4-5-6 प्रकारचे दवा आहे याच्यामध्ये. म्हणून नवरात्रामध्ये याचा उपयोग करायचा आपल्याला. पण आता मात्र फुलांच्या माळी ते बी आता पाहिले मग आम्ही बाजूला काही ती काढून ठेवलेली त्याचे ते दुर्वा बिर्वा काढायचंच नाही. तुम्ही म्हणून गणपती बाप्पाला गाण बसली, गाण नाही बसली ती, ते आपल्या सर्वांची गाण घेतली अंगावर, आपल्या सर्वांची गाण घेतली, ती गाण नाही बसत. जर गणपती बाप्पाला पुसून पासून काढीत राहील ना, त्यांनी गणपती बाप्पा बसूनही उपयोग नाही.
ती घाण आपल्या शरीराची घेतो. आणि त्यात मात्र आपल्या घरामध्ये जी सुपारी असते, कुठल्याही क्षेत्रात काम करताना त्या सुपारीची पूजा करून कामाला सुरुवात करायची. ईशान्य कोपऱ्यात पूजा करायची, निवृत्त कोपऱ्यात कामाला सुरुवात करायची. त्या सुपारीला मात्र वर्षात 2 वेळेस आंघोळ घालायची राहते. तर पहिल्या आता गणपती बाप्पा बसले ना या टायमाला, आता ती आता तुम्ही घट तिकडून मांडला, घट समोर मांडायचा, घट समोर मांडायचा आणि गणपती बाप्पाच्या मात्र डाव्या बाजूकडून घट मांडायचा, म्हणजे आपल्या उजव्या बाजूकडून. आणि सुपारी ती एक सुपारी तिथं ठेवा आपण, आणि तीच नाही आपल्या कोणाची बी अशा पद्धतीनं करा, तिथं ठेवा. त्या सुपारीमध्ये आता गणपती बाप्पा विसर्जन करून त्या पाण्यामध्ये, त्या पाण्यात ती सुपारी बुडून घ्यायची. गणपती बाप्पा बुडल, ही सगळी मात्र दोष बाधा घेऊन बुडल गणपती बाप्पा. गणपती बाप्पा बुडला का त्याच पाण्यात ती सुपारी बुडून घ्यायची. वर्षभर त्याच्यात गणपतीची शक्ती राहील आणि त्या सुपारीचा प्रभाव. म्हणून अशा पद्धतीनं हा गणपती बाप्पाचा उत्साह. आता पुढं आला पित्तरपाटा. गणपती बाप्पाची लय मोठी आख्यायिका आहे, पण आज थोडीशी शेंडे शेंडे करून सांगतो, आम्हाला मुंबईला जायचे कार्यक्रम. त्यानंतर पितरपाटा आला पुढं. आता गणपती बाप्पा आपल्या सर्वांची दोषबाधा काढण्याकरता, दोषबाधा कोणती कळत न कळत आपल्याकडून मात्र जे हत्या होते जीवांची, त्या हत्येचे पातकांनी आपलं नशिबाने संचिताला मलिनता येते. तर ते धुण्याकरता, ते सगळं पातक काढण्याकरता गणपती बाप्पाचा उत्साह आहे. सगळ्याला अनुष्ठान करणं शक्य नाही, पण गणपती बाप्पा बसवणं आणि गणपती बाप्पाच्या आरतीला दर्शनाला येणं हे सगळे कडून शक्य आहे का नाही? म्हणून मात्र अशा पद्धतीनं करतो. आता पुढं.